नमस्कार मित्रांनो, मी प्रकाश करचे, पिंपरी गावचा रहिवासी, पंचायत समिती माळशिरस कार्यालयासमोर उभा आहे. मित्रांनो, मी माहिती मागितली होती, माहिती अधिकार कायद्याअंतर्गत माहिती मिळाली नाही. प्रथम अपील केलं, सुनावणी झालेली नाही. त्यानंतर सुनावणी झाली नव्हती म्हणून मी एक वेगळ्या पद्धतीनं प्रशासनाला स्मरणपत्र दिलं, ढोल वाजवून प्रशासनाला जागं करण्याचा प्रयत्न केला याच कार्यालयासमोर. नंतर दुसऱ्याच दिवशी त्यांनी सुनावणीचं पत्र काढलं. 25/9/2025 रोजी सुनावणी झाली. सुनावणीच्याच वेळेस जनमाहिती अधिकाऱ्यांनी मला ही मी जे हातामध्ये घेतलेले एकूण 786 पानांची मला माहिती जनमाहिती अधिकारी यांनी आज सुनावणीच्या वेळी दिलेली आहे. सांगायचं एवढंच की ज्यावेळेस आपण माहिती अधिकार कायद्याअंतर्गत अर्ज करतो त्यावेळेस माहिती मिळत नाही. एवढंच सगळं आपल्याला कष्ट घ्यावं लागतं, न्याय मागावा लागतो, न्यायासाठी कष्ट घ्यावं लागतं. त्यानंतर आपल्याला एवढं सगळं केल्यानंतर माहिती मिळते. अर्ध्यावरच थांबलं तर प्रशासन आपल्याला कोणत्याही प्रकारचं उत्तर देत नाही. प्रशासन आवाज उठवला नाही तर आपल्याला अर्जाला उत्तर देत नाही, आपल्याला सहकार्य करत नाही, यातून स्पष्ट झालेलं आहे. मित्रांनो, एकूण 786 पानाची ही मिळालेली माहिती, यामध्ये खरं आहे पूर्ण ग्रामपंचायतीने 5 वर्षामध्ये केलेला कारभार या माहितीमध्ये आहे. त्यातून आपल्याला स्पष्टपणे दिसणार आहे की ग्रामपंचायतीने काय कारभार केला, कोणती कोणती विकास कामे केली, कोणाच्या मार्फत केली आणि खरेच त्या पद्धतीनं ग्रामपंचायतमध्ये विकास कामं झालेली आहेत की नाही. माहिती मिळाली, उशिरा मिळाली, पण माहिती मिळाली.